यावर्षी सलगपणे तिसऱ्या वर्षी आम्ही कंदमुळांचं प्रदर्शन भरवतो. कंदमुळांचं प्रदर्शन हे महाराष्ट्रामध्ये इतरत्र कुठेही भरवलं जात नाही. पहिला प्रयोग आम्ही 2 वर्षापूर्वी कोल्हापूरमध्येच कंदमुळाचं प्रदर्शन भरवून केलं, कारण कंदमुळांच्याबद्दल कोकणातल्या लोकांना कल्पना आहे किंवा त्याचा त्यांनी उपयोग करतात. एस्पेशली आपल्याकडं गोवा, कर्नाटक याच्या कोस्टल रिजनमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना कंदमुळांचा वापर कसा करायचा, खाद्यपदार्थ कुठले बनवायचे याच्याबद्दलची माहिती आहे, पारंपरिक माहिती त्यांच्याकडे आहे. पण आपल्या महाराष्ट्रामधल्या कोकणामध्ये किंवा आपल्या भागामध्ये कंदमुळांचा आहारात उपयोग करण्याबद्दलची माहिती नाही आहे किंवा कंदमुळांच्याबद्दल फारशी माहिती जनतेमध्ये नाही आहे. तर ही कंदमुळांची माहिती जनतेला व्हावी या हेतूनं गेल्या 3 वर्षापासून आम्ही कंदमुळांचं प्रदर्शन भरवतो. यावर्षीसुद्धा आम्ही कंदमुळांचं प्रदर्शन भरवलेलंच आहे, पण त्याच्याबरोबर सुद्धा आपल्या भागामध्ये आढळणाऱ्या ज्या औषधी वनस्पती आहेत त्या औषधी वनस्पतींचंही प्रदर्शन भरवलेलं आहे. आणि तिसरा एक वेगळा प्रयोग आम्ही यावेळी केलेला आहे, तो म्हणजे फुलपाखरांना अट्रॅक्ट करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत किंवा फुलपाखरांची जी होस्ट प्लांट आहेत अशा जवळपास 50 वनस्पतीसुद्धा आम्ही एक्झिबिशनमध्ये ठेवलेल्या आहेत. कंदमुळांच्यामध्ये यावर्षी जवळपास 100 प्रकारचे कंदमुळं इथं ठेवलेली आहेत. आता या कंदमुळामध्ये सुद्धा प्रामुख्यानं 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार जो आहे तो डायस्कोरिया नावाची वनस्पती आहे. त्याला मराठीमध्ये विविध नावं आहेत, पण त्याचं बॉटनिकल नाव आहे डायस्कोरिया. या डायस्कोरियाच्या जवळपास 9 प्रजाती आपल्या महाराष्ट्रात आढळतात. यापैकी 4 प्रमुखांना वनस्पती ज्या आहेत डायस्कोरियाच्या, त्या आपल्याकडे खाद्य म्हणून किंवा अन्न म्हणून वापरल्या जातात. त्यातली पहिली प्रजाती तर जी ठेवलेली आहे त्याचं नाव आहे डायस्कोरिया अलाटा. त्याला मराठीमध्ये गोराडू असं म्हटलं जातं.
ही वनस्पती जी आहे त्याला वनस्पतीला त्या किंवा ती वेलवर्गीय वनस्पती आहे आणि या वेलवर्गीय वनस्पतीला जमिनीमध्ये मोठे कंद येतात. आणि याचं वैशिष्ट्य अजून असं आहे की या वेलवर्गीय वनस्पतीला पानाच्या बेचक्यामध्ये सुद्धा बटाटे लागतात, त्याला एअर पोटॅटो म्हणतात. हे एअर पोटॅटो सुद्धा खाण्यासाठी वापरतात आणि कंद सुद्धा खाण्यासाठी वापरतात. याच्यामध्ये सर्वात जास्त प्रकार जे आहेत ह्या डायस्कोरिया आलाटामध्ये किंवा गोराडूमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. दुसरा प्रकार जो ठेवलेला आहे त्याचं नाव आहे डायस्कोरिया एस्क्युलँटा. तर ही जी वनस्पती आहे ही काटेकणंग या नावानं मराठीमध्ये ओळखली जाते आणि या वनस्पतीची गोव्यामध्ये वगैरे लागवडी मोठ्या प्रमाणामध्ये करतात, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये याची कोणीही लागवड करत नाही. काटेकणंग जी आहे त्याचे कंद जे आहेत ते मात्र खाण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वापरले जातात. तिसरा प्रकार जो आम्ही ठेवलेला आहे त्याचं नाव आहे डायस्कोरिया बल्बिफेरा. ही जी वनस्पती आहे ही औषधी आहे. अनेक वर्ष औषधामध्ये त्याचे कंद वापरले जातात. हा जो कंद आहे याचा तो वैशिष्ट्यपूर्ण आहे. जसे डुकराच्या अंगावर दाट केस असतात तसे या कंदावर दाट केस असतात, म्हणून या डायस्कोरियाला मराठीमध्ये डुक्कर कंद किंवा वराह कंद असं म्हणतात. याचं सुद्धा अजून एक वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या पानांच्या बेचक्यामध्ये एअर पोटॅटो येतात, म्हणजे हवाई बटाटे लागतात आणि हे हवाई बटाटे आणि त्याचा कंद जो आहे तो सुद्धा खाण्यासाठी वापरतात. चौथा प्रकार जो आहे तो मात्र महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी लोकांना माहीत आहे, कारण आपल्याकडे मोहराच्या फुलांची भाजी करतात, त्याचं नाव आहे डायस्कोरिया पेंटाफायला. याला कंद आहे आणि ते कंद सुद्धा औषधामध्ये वापरतात आणि खाण्यासाठी वापरतात. पण सर्वात महत्त्वाचं आहे की याला येणारी जी नर फुलं आहेत या नर फुलांची भाजी करण्याची ही प्रथा आपल्याकडे अगदी जुन्या काळापासून आहे. पितृ पंधरवड्यामध्ये इथं आपल्या कोल्हापूरमध्ये याची भाजी नर फुलांच्या फुलांची भाजी केली जाते. तर हे सगळे डायस्कोरियाचे प्रचलित असणारे प्रकार आहेत आणि बाकी जे प्रकार आम्ही इथं ठेवलेले आहेत हे सगळे प्रकार वेगवेगळे डायस्कोरियाचे आहेत. त्याच्यामध्ये काही खाण्यायोग्य आहेत, काही औषधी आहेत. दुसरा प्रकार जो आम्ही ठेवलेला आहे तो सुरणाचा आहे. सुरण खातात हे लोकांना आपल्याला थोडंफार माहीत आहे, पण मोठ्या प्रमाणात त्याचा वापर केला जात नाही. या सुरणाबरोबरच रान सुरण किंवा शेवळा नावाचे सुद्धा इथं कंद ठेवलेले आहेत. याच्या पानांची भाजी केली जाते, कंदांची भाजी अगदी क्वचित केली जाते. तो प्रकार झाला सगळा मी सांगितला, तो सगळा सुरणांचा आहे. त्यानंतर तिसरा प्रकार जो आम्ही इथं ठेवलेला आहे तो सगळा तिसरा प्रकार जो आहे तो अळूंचा आहे. एकूण 10 प्रकारचे अळू तिथं ठेवलेले आहेत. पण अळू प्रामुख्यानं आमच्या मते दोन आहेत. एक मोठा आळू जो आहे त्याला कासार आळू म्हणतात आणि त्याला मोठे कंद तयार होतात आणि या कंदापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. दुसरा आळू जो आपल्याला कायम माहीत आहे किंवा आपण अनेक वर्ष खातोय, या आळूमध्ये सुद्धा असंख्य प्रकार आहेत. त्याच्या कंदाची आणि पानाची भाजी केली जाते. तर या प्रकारे आळूचे काही प्रकार तिथे ठेवलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मात्र वेगवेगळ्या प्रकारचे कंद जे आपण अनेक वर्षापासून वापरतोय असे कंद रताळी आहेत, त्याच्यामध्ये काही औषधी कंदमुळं सुद्धा ठेवलेली आहेत. शतावरी आहे, सफेद मुसळी आहे, यासारखे सुद्धा कंद आहेत ज्याच्यापासून साबुदाणा तयार केला जातो, असे साबूचे कंद सुद्धा ठेवलेले आहेत. असे जवळपास 100 प्रकारचे कंदाचे प्रकार या एक्झिबिशनमध्ये आम्ही ठेवलेले आहेत.
यामध्ये औषधी कोणत्या प्रकारे, कशा प्रकारच्या औषधांचा वापर होतो?
नाही, याच्यामध्ये आता मी मगाशी सांगितलं तसं शतावरी आहे, तर ही वनस्पती शतावरी याला कंदमुळं आहे, पण ही वनस्पती प्रामुख्याने टॉनिक म्हणून वापरली जाते, कारण हे सगळे जे आहेत कंद हे शरीरातली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी म्हणून वापरले जातात प्रामुख्याने. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही जे ठेवलेले आहेत ते जवळपास 150 प्रकार हे औषधी वनस्पतींचे आहेत. वेगवेगळ्या औषधी वनस्पती वेगवेगळ्या विकारावर जे वापरल्या जातात याची लोकांना माहिती व्हावी याच्यासाठी औषधी वनस्पती इथं लावलेले आहेत.
त्या कोणकोणत्या आहेत प्रामुख्याने?
ते आता भरपूर आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हिरडा आहे, बेहडा आहे, आवळा आहे, गुळवेल आहे, अशा अनेक सगळ्या वनस्पती इथं ठेवलेल्या आहेत. त्याची जवळपास 150 प्लांट याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये अश्वगंधा आहे, त्यानंतर सफेद मुसळी आहे, ते सुद्धा प्रकार इथं ठेवलेले आहेत.
किती दिवस हे चालणार आहे प्रदर्शन? कोल्हापूरकरांना किती दिवस बघायला मिळणार आहे? काय आहे?
नाही, हे मेजॉरिटी याच्यामध्ये आता फॉर एक्झाम्पल पळस आपल्याला माहीत आहे, पण पळसाचे सुद्धा औषधी गुणधर्म आहेत. काटेसावर आहे, अशी असंख्य झाडं ठेवलेली आहेत. या प्रत्येकाचे काही ना काहीतरी औषधी गुणधर्म आहेत. आणि तिसरा प्रकार जो बाहेर ठेवलेला आहे ना, तो सगळा फुलपाखरांना अट्रॅक्ट करणाऱ्या वनस्पतींचा आहे. जे फुलपाखरं ज्याच्यापासून नेक्टर गोळा करतात अशी काही प्लांट तिथं ठेवलेली आहेत. आणि ज्याच्यावर ती उपजीविका करतात होस्ट प्लांट, अशी होस्ट प्लांटसुद्धा ठेवलेली आहेत. त्याचं कारण असं आहे की अलीकडच्या काळामध्ये ग्लोबल वॉर्मिंगमुळं बऱ्याचशा कीटक नष्ट होत चाललेले आहेत. याच्यामध्ये फुलपाखरांची, मधमाशा ज्या आपल्या उपयोगी आहेत त्यांची संख्यासुद्धा कमी झालेली आहे. त्यामुळं त्याचा परिणाम फलधारणेवर झालेला आहे, त्याचा परिणाम उत्पादनावर झालेला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी किंवा निसर्गप्रेमीने सुद्धा याची लागवड ते करू शकतात आणि फुलपाखरांची संख्या वाढवण्यासाठी आपण डायरेक्टली इनडायरेक्टली मदत करू शकतो. त्या वनस्पती लोकांना माहीत व्हाव्यात याच्यासाठी अशा प्रकारच्या वनस्पतींची आम्ही पहिल्यांदाच या एक्झिबिशनमध्ये मांडणी केलेली आहे.
किती दिवस चालणार आहे प्रदर्शन?
आज आणि उद्या 2 दिवस आहे. आज रात्री 8पर्यंत आहे, उद्या सकाळी 10 ते 7 वाजूपर्यंत आहे रात्री.